या ठिकाणी सोहम, एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सोहमसाठी. कर्णधार तिथेच थांबायचा आहे. आणि सोहम कडून आमच्याकडून शुभेच्छा आणि अभिनंदन. मगाशी एक जबरदस्त खेळ केलास आणि जाणारा सामना खऱ्या अर्थाने तू आणलास, ती सुद्धा एक रेड आणि ती पकड अतिशय आम्हाला आठवते आणि ती स्मरणात राहणार आहे. मात्र कर्णधार म्हणून काय टेन्शन होतं का?
आम्ही सात जण आहेत म्हणून आमची टीम आहे आणि आमच्या गावामुळे आमचं संघ आहे. जेवढे पब्लिक आम्हाला होप्स देते तेवढे आम्ही फायनल मारतो.
अरे वा, हा असा कुठला एखादा क्षण?
मी एवढंच सांगतो सर्व प्लेयरना की पंचांची जेव्हापर्यंत विसल होत नाही मॅच संपले म्हणून, तेव्हापर्यंत मॅच हाय असं समजायचं.
अरे वा, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत पॉझिटिव्ह. खरोखर एक छान अगदी कर्णधाराच्या भूमिकेमध्ये.
मग.